कोल्हापूर जिल्हा बुद्धिबळ संघटनेच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या कोल्हापूर जिल्हा खुल्या अमॅच्युअर निवड बुद्धिबळ स्पर्धेत इचलकरंजीच्या शौर्य बगडियानं दमदार खेळ करत अजिंक्यपद पटकावलंय. कोल्हापूरच्या व्यंकटेश खाडे पाटीलनं उपविजेतेपद तर अर्णव कोर्लेकरनं तृतीय क्रमांक मिळवलाय. या स्पर्धेतील विजेत्या खेळाडूंची राज्यस्तरीय स्पर्धेसाठी निवड करण्यात आली आहे. अयोध्या टॉवर, दाभोळकर कॉर्नर, कोल्हापूर इथं चेस असोसिएशन कोल्हापूरच्या वतीनं कोल्हापूर जिल्हा खुल्या अमॅच्युअर निवड बुद्धिबळ स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. स्विस लीग पद्धतीनं 7 फेऱ्यांमध्ये झालेल्या या स्पर्धेत कोल्हापूर जिल्ह्यातील तब्बल 76 नामांकित बुद्धिबळपटूंनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेत अग्रमानांकित इचलकरंजीच्या शौर्य बगाडियानं 7पैकी 6 गुण आणि सरस टायब्रेकच्या जोरावर अजिंक्यपदावर आपलं नाव कोरलं. कोल्हापूरच्या व्यंकटेश खाडे पाटीलनं 6 गुणांसह उपविजेतेपद मिळवलं तर अर्णव पोर्लेकरनं तृतीय स्थान पटकावलंय. तन्मय पवार, प्रज्वल मुधाळे आणि संस्कार काटकर हे चौथा, पाचवा आणि सहावा क्रमांक पटकावणारे खेळाडू ठरले. या 6 खेळाडूंची रत्नागिरी इथे 16 ते 18 जानेवारी दरम्यान होणाऱ्या महाराष्ट्र राज्य खुल्या अमॅच्युअर आंतरराष्ट्रीय गुणांकन बुद्धिबळ स्पर्धेसाठी कोल्हापूर जिल्हा संघात निवड करण्यात आली आहे. स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी युनिव्हर्सल सिक्युरिटी सिस्टीमचे कॅप्टन उत्तम पाटील यांचं सहकार्य लाभलं. बक्षीस वितरण समारंभ विनय ठक्कर आणि प्रियंका ढोले यांच्या हस्ते पार पडला. यावेळी आंतरराष्ट्रीय पंच, फिडे इन्स्ट्रक्टर आणि बुद्धिबळ संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते.